हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमच्यासोबत अगदी स्पेशल असा व्हिडिओ शेअर करणार आहे. आज आहे दीप अमावस्या, म्हणजे आज आत्तापासून दीप अमावस्या सुरू झालेली आहे. तर तुम्ही काही असे उपाय करायचे आहेत. बऱ्याचदा घरात निगेटिव्हिटी खूप जास्त प्रमाणात असते, घरात चिडचिड, भांडणं, राग आणि एकमेकांचा द्वेष ह्या गोष्टी खूप जास्त प्रमाणात होत असतात आणि चूक तर कोणाचीच नसते, पण ते का होतं हे कळत नसतं. तर त्यावेळेस असते ती ती निगेटिव्हिटी घरात असते आणि ती निगेटिव्हिटी घरातून घालवण्यासाठी आपल्याला काही आपण उपास तापास करतो, पूजा अर्चा करतो, पण ते सगळं कमी होत नाही. तर आपण वेगवेगळे काहीतरी उपाय करून बघायला लागतात. तर मी बरेचसे उपाय तुमच्यासोबत शेअर करत असते, तर तसाच आज एक मी तुमच्यासोबत उपाय शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर याच या हा उपाय करण्यासाठी तुम्हाला घ्यायची आहे पिवळी मोहरी. तर ही पिवळी मोहरी तुम्हाला दुकानात वगैरे किंवा स्वामी मठामध्ये मिळून जाईल. तर सगळ्या गोष्टींमध्ये देवावरती विश्वास ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतं, तसंच काही गोष्टी करणंही तितकंच महत्त्वाचं असतं. तर हा पिवळ्या मोहरीचा उपाय आपण करणार आहोत. तर ही पिवळी मोहरी म्हणजे एक थोडीशी आपल्या हातात घ्यायची आहे, एक चमचापेक्षा कमी. जे आपलं घर खूप मोठं असेल तर त्या अंदाजाने घ्या. आपल्या प्रत्येक घराच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. तर <clears throat> आपल्या उजव्या हातात ती मोहरी घ्यायची आहे आणि त्यावरती महाराजांची उदी भस्म तुमच्याजवळ काही असेल तर ते चिमूटभर त्यात ॲड करायचं आहे. आणि यावरती काही स्तोत्र मंत्रांची आपल्याला उच्चारण करायचं आहे. तर ते कोणते आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर अकरा वेळा कालभैरवाष्टकम हे आपल्याला म्हणायचं आहे. हे कंपल्सरी हे आहे, हे तुम्हाला अकरा वेळा म्हणावंच लागणार आहे. कालभैरवाष्टकमामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये शक्ती असते, तर त्यामुळे ते अकरा वेळा कालभैरवाष्टकम आपल्याला म्हणायचं आहे. उदी आपल्या हातातच ठेवायची आहे. त्यानंतर <clears throat> त्यानंतर तुम्हाला अकरा वेळा वेदोत्म वल्गासूत्र म्हणायचं आहे. ते तुम्हाला नेटवरती मिळून जाईल, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी देईल. अकरा वेळा वल्गासूत्र आणि अकरा वेळा कालभैरवाष्टकम हे म्हणायचं आहे. अकरा वेळा वल्गासूत्रम नाही म्हणता आलं तर एक वेळा म्हटलं तरी चालेल, पण कालभैरवाष्टकम अकरा वेळा म्हणा म्हणणं कंपल्सरी आहे. तर हे सगळं म्हणून झाल्यानंतर तुम्हाला हे काय करायचं आहे, तर तुमच्या घरात जितक्या रूम आहेत त्यांच्या रूमच्या चारही कोपऱ्यांना किंवा चौफेर तुम्ही म्हणू शकताय, ह्या अगदी व्यवस्थित टाकून द्यायच्या आहेत. आणि <clears throat> हा उपाय तुम्ही तुमचं भाड्याचं घर असेल तरीसुद्धा करू शकताय बरं का. मासिक धर्मामध्ये नाही केलात तरी चालेल, पण भाड्याचा रूम असेल तरी तुम्ही करू शकता.
तर हे चा चौफेर टाकायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे तुम्ही जेव्हा घर स्वच्छ करतात तेव्हा तुम्ही काढून टाकू शकतात. तर हा उपाय काय करावा, घरात मी जसं की सांगितलं कटकट, नकारात्मकता, आर्थिक चणचण हे सगळं भासत असेल तुम्हाला तर तुम्ही हा उपाय आवर्जून करून बघा. आणि श्री स्वामी समर्थ मंत्राचा तुम्हाला जितके जास्त वेळा जाप करता येतो तितका जास्तीत जास्त वेळा करा, कारण खूप जास्ती प्रमाणात फरक पडतो. त्यामुळे हे उपाय तुम्ही आवर्जून करणं महत्त्वाचं आहे. तर हा अगदी सोपा असा उपाय मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते. तर हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या काळात करायचा आहे, तो तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. तर संध्याकाळीच करा शक्यतो. तर तुम्हाला आजचा माझा उपाय आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, बाय बाय.